G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
मुलीच्या लग्नानंतर पित्याचा दुर्दैवी मृत्यू होण्याची घटना कर्जत तालुक्यातील मिरजगाव या ठिकाणी घडली आहे. कर्जत तालुक्यातील गुरुपिंपरी येथील बाळासाहेब विश्वनाथ सूर्यवंशी यांची मुलगी वैष्णवी हिचा शुभविवाह केदार जगताप यांच्यासोबत झाला. त्यानंतर त्यांनी वैष्णवीला सासरी जाण्यासाठी निरोप दिला आणि दुचाकीवरून ते आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे नातेवाईक दिनेश सदाशिव कागदे हे गुरुपिंपरीकडे येत असताना ट्रॅक्टरची व दुचाकीची धडक झाली आणि यामध्ये या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथील पाटील लॉन्स या ठिकाणी दुपारी 2 वाजता विवाह संपन्न झाला. सर्व विधी आटोपल्यानंतर मुलगी वैष्णवी हिला सासरी पाठवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या आपल्या लाडक्या लेकीला सासरी पाठवताना बाळासाहेब सूर्यवंशी हे खूपच भावनिक झाले होते आणि यानंतर ते तीच भावना घेऊन परत गुरुपिंपरीकडे येत असताना दुर्दैवानं त्यांच्या दुचाकीला अपघात झाला आणि या अपघातामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू होण्याची घटना घडली आहे.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.